हॅलो, नमस्ते, shri swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे की आपल्या आवडत्या channel Laxmi's life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे वेगळे वेगळे आणि अद्भुत असे अनुभव ऐकण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्वामी सेवा करायला तर कधीच विसरू नका, कारण तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजच दूर करतील. स्वामी समर्थ महाराजांकरता कोणतेच संकट आणि कोणत्याच प्रकारची समस्या ही काहीच मोठी नाही. स्वामी अशक्यही शक्य करतात. तर तुमचे प्रश्न देखील स्वामी समर्थ महाराज सोडवतील. फक्त स्वामींच्या चरणी भक्ती ठेवा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. आपल्या या चॅनलवरती आजचा एकदम वेगळा व्हिडिओ आणि एकदम वेगळे अनुभव तुम्हाला सांगत आहे. करणीबाधेचा अत्यंत चित्तथरारक, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी कित्येक लोकांच्या आयुष्यात करणीबाधेचा त्रास हा असतोच. जेव्हा ही बाधा आपल्या आयुष्यात आपल्याला त्रास देते, आपलं जगणं संपवते, तेव्हा नक्की आपण काय करावे हे तुम्हाला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भक्तांनो, आपला आजचा अनुभव कडसुवाड येथे राहणाऱ्या स्वामी भक्तताई यांचा. पुढील हा संपूर्ण अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. या ताईच्या शब्दात ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन. खरं तर माझ्यावर आलेली ही वेळ कुणावरही येऊ नये. दुश्मन असेल तर त्याच्या वाटेलाही हे दुःख नसावे. ज्या परिस्थितीतून मी गेली आहे त्याची आठवण जरी आली तरी एका क्षणाला काळीज चिरून हातावर ठेवल्यासारखे वाटते. एका क्षणाला हे जगणेच नको वाटते. माझे सासरे हे रेल्वे खात्यात असल्याने आम्ही अनेक वर्षे पुण्यात होतो. मात्र सासरे रिटायर्ड झाले आणि त्यांची इच्छा होती की आपण सर्व फॅमिलीने एकत्रित गावी राहावे. त्यांच्या इच्छेसाठी आम्ही खर्डीतील आमच्या मूळ गावी आलो आणि संपूर्ण कुटुंब आम्ही तिथेच राहू लागलो. पंचकृषीत ओळख माझे पती आणि त्यांचे चार भाऊ, म्हणजे एकूण पाच मुलं आणि त्यांची पत्नी, प्रत्येकांचे मुलं आणि सासू सासरे असं आमचं भरलेलं कुटुंब होतं आणि आमच्यामध्ये एकोपा खूप होता. आमच्यात कधीच वादविवाद नसायचे. आम्ही गावी परत आलो तरी मात्र सगळे चित्र बदलू लागले. आम्ही गावात मोठ्या माळावरती एक बंगला उभारला. पाडव्याला आम्ही पूजा केली आणि आम्ही त्या बंगल्यात राहायला गेलो. सुरुवातीचे दोन महिने चांगले गेले, पण त्यानंतर मात्र सर्व नशिबाचे फासे हे उलटे फिरू लागले. घरातील पूर्ण आनंदात असणारे सगळे लोक आता अचानक एकमेकांशी कलह करू लागले. जे काही सर्व चांगलं होतं आता तिथे सगळं काही उलट होऊ लागलं. सर्व फासे उलटे फिरू लागले. घरात असणारं सुखाचं वातावरण एकाएकी पूर्णपणे संपून गेले. सुरुवातीला माझे सासरे अचानक आजारी झाले. खूप हॉस्पिटलमध्ये नेलं, पण त्यांचे सर्व रिपोर्ट काढले होते, मात्र प्रत्येक रिपोर्ट हा नॉर्मल होता. पण त्यांचे पाय सुजले होते, छाती दुखत होती. अचानक त्यांना ताप यायला लागला. तापाचे प्रमाण वाढले आणि त्यामुळे माझ्या सासऱ्याची ऑक्सिजन लेवल खालवली. ते I C यूमध्ये होते, मात्र काहीच सुधारणा झाली नाही आणि त्या दिवशी माझे सासरे आम्हाला सोडून गेले. खरं तर तो आमच्या कुटुंबासाठी खूप मोठा धक्का होता. त्यातून आम्ही सावरलेही नव्हते. आमच्याच गावात असणाऱ्या नदीत वाळू काढण्यासाठी गेले असताना ते तिथे पाण्यात बुडून त्यांचीही मृत्यू झाली. आता हे दोन धक्के आमच्या आयुष्यात भयानक असताना माझी छोटी मुलगी आजारी झाली. दोन दिवसापूर्वी तिला साधा ताप येत होता. औषधाने तो ताप थोडासा कमी झाला. तिसऱ्या दिवशी मी गावातल्या हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेले. मात्र तिथे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले की ह्या मुलीचे पण ऑक्सिजन लेवल हे कमी वाटत आहे, त्यामुळे हिला तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जा. मी लगेच तातडीने माझ्या मुलीला तालुक्याच्या ठिकाणी नेले. तिथे गेल्यानंतर तिला ॲडमिट केले. दोन दिवस माझी मुलगी तिथे ॲडमिट होती. पूर्णपणे अशक्त होती. डॉक्टरांनी बरेच उपचार केले, बरेच रिपोर्ट काढले, मात्र माझ्या मुलीला काय झाले हे देखील निदान लागत नव्हते. मुलगी देखील मृत्यूच्या दारात होती. खूप आजारी होती. ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर या दोनही गोष्टीवरती ती काही दिवस होती. डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. मी अक्षरशः रडत होते. आमचं संपूर्ण कुटुंब हे घाबरलं होतं, कारण कुणालाच काय करावे कळत नव्हते. अशाच परिस्थितीत असताना मी ऑटोतून घराकडे चालले होते. त्या दिवशी माझे पती माझ्या मुलीसोबत हॉस्पिटलमध्ये होते. रिक्षातून जात असताना सिग्नल लागला आणि सिग्नलवरती रिक्षा थांबली. तितक्यातच एक काका माझ्यासमोर आले. रिक्षात बसलेल्या सर्व लोकांना ते काहीतरी पत्रक देत होते. आजूबाजूलाही ज्या गाड्या थांबल्या होत्या त्या प्रत्येकाला ते काहीतरी एक छोटंसं पत्रक देत होते. खरं तर मी आधी दुर्लक्ष केलं, पण त्या अगोदर मी त्या पत्रकानुसार एक छान मोठा बॅनर बघितला होता, जो प्रत्येक चौका चौकात लावला होता आणि त्या चौका चौकात लावलेल्या बॅनरवरती देखील हीच जाहिरात होती. आता घरी चाललोच आहेत म्हणून काय आहे हे पाहण्यासाठी मी ते पत्रक वाचले. आपल्या या भागात गुरुमाऊलीचे आगमन होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न असणारे गुरुमाऊली आपल्या या भागामध्ये काही याग करण्यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी असंख्य भक्त उपस्थित राहण्यासाठी ते जाहिरात होती. आता कोण गुरुमाऊली कोण स्वामी समर्थ मला काहीच माहिती नव्हतं. पण त्या पत्रिकेवरती स्वामींचा एक फोटो होता आणि त्याच्या खाली लिहि लिहिलं होतं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या वाक्याने माझ्या मनाला आधार मिळाला. असा कुठला देव आहे की जो खरंच पाठीशी राहतो? असं असेल तर मी खूप भक्ती करेल. फक्त माझ्या मुलीसाठी आता या देवाला माझ्या पाठीशी राहावं लागेल, असं मी मनातल्या मनात बोलत होते. बरोबर दोन दिवसांनी तो कार्यक्रम होता. मी तारीख पक्की लक्षात ठेवली. आमच्याच गावापासून असणाऱ्या पंधरा किलोमीटरवरती हा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या दिवशी मी सगळ्यात पहिले हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे जाऊन मुलीला पाहिले. डोळ्यातले पाणी काही थांबत नव्हते, कारण ती व्हेंटिलेटरवरती होती. काहीच सुचत नव्हते. पण मनात एक आशा होती. मी ती जाहिरात वाचली होती. जिथे कार्यक्रम होता तिथे मी निघाली. कुठला रस्ता किंवा अजून काय मला काहीच माहिती नव्हतं. चप्पल घातली, रिक्षावाल्याला सांगितले या कार्यक्रमाच्या ठिकाणी मला सोड. मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर अनेक भक्त आपले प्रश्न घेऊन गुरुमाऊलीकडे उत्तरे मागण्यासाठी आले होते. खूप मोठी रांग होती, अनेक लोक होती. त्यात आपला नंबर कधी लागेल हे देखील मला काहीच माहिती नव्हते. पण इतक्या गर्दीमध्ये माझं दुःख दुःख गुरुमाऊलींनी तारलं असावं. जी रांग लागली होती त्या रांगेत मी खूप शेवटी होती. पण गुरुमाऊलींनी एका सेवेकऱ्याला सांगितले की त्या ताईंना सगळ्यात आधी घेऊन ये. सेवेकरी माझ्याजवळ आले. त्यांनी मला सरळ तिथून चालत माऊलीकडे नेले. सगळे लोक बघत होती. मी सुद्धा हा चमत्कार बघत होती, कारण तोपर्यंत मला गुरुमाऊली कोण आहे काहीच माहिती नव्हतं. गुरुमाऊलीच्या समोर मी उभे राहिले. माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. तिथे असणारे सेवेकरी ज्यांनी मला विचार, तुमचं दुःख किंवा तुमची काही अडचण असेल तर सांगा, मी गुरुमाऊलींना सांगतो. जेव्हा मी माझी अडचण त्यांना सांगितली, आधी सासरे वारले, मग दीर गेले आणि आता माझी मुलगी सिरियस आहे. जेव्हा मी माझ्या कथा त्यांना सांगितल्या त्यांनाही रडू आला. त्यांनी मला एवढेच सांगितले, काळजी करू नका, आता तुम्ही इथपर्यंत आला आहात तर तुमचे प्रश्न नक्की सुटतील. मग त्यानंतर त्या सेवेकऱ्यांनी गुरुमाऊलींना सर्व काही सांगितले. मग गुरुमाऊलींनी सांगितले की संपूर्ण घराला बाधा आहे, बाहेरील शक्तीचा त्रास आहे, तांत्रिक बाधा झालेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण घर उद्ध्वस्त होणार आहे. मा मग माऊलींनी मला एक सेवा दिली. त्यांच्यासोबत सात वेळा मला नवनाथ ग्रंथाचं पारायण करायला सांगितलं. शिवाय मला श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं तीन वेळा पारायण करायला सांगितलं. शिवाय घरात तारक तीर्थ बनवून त्या संपूर्ण घरात तीर्थ करून ते शिंपडायला सांगितले. माझ्या आजारी असणाऱ्या मुलीसाठी संकटमोचन सेवा दिली आणि ती देखील सेवा त्यांनी मला मनापासून करायला सांगितली. जेवढ्या सेवा मला त्या दरबारात मिळाल्या, मी घरी आले. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले मी स्वामींचा एक फोटो घरात आणला.
सांगितलेल्या सेवाची सुरुवात केली. हॉस्पिटलमध्ये न जाता मी घरी थांबली. माझ्या पतीला आणि माझ्या सासूबाईंना मी सांगितले की आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये थांबा, तुम्ही तिथे राहा, मी फक्त आणि फक्त घरात राहून सर्व सेवा करणार आणि या सेवेने आपल्या संपूर्ण कुटुंबाला वाचवणार. कारण आज ही परिस्थिती माझ्या मुलीवर आहे, संपूर्ण घरातल्या सगळ्यांवर होत होती, कारण संपूर्ण घर संपण्यासाठी तांत्रिक बाधा केली होती. माझ्या सेवाची सुरुवात झाली. एक महिना माझी मुलगी हॉस्पिटलमध्येच होती. एक महिना मी घरात फक्त सेवा करत होती. जवळपास सव्वा महिन्यात माझ्या सगळ्या सेवा झाल्या आणि त्या सव्वा महिन्यात जसा माझ्या सेवा आटपल्या तशी माझी मुलगी व्हेंटिलेटरवरून थोडीशी नॉर्मल झाली. आता तिला ऑक्सिजन लागत होता, मात्र तो कमी होत गेला. हळूहळू तिच्यात सुधारणा होत गेली आणि माझी मुलगी व्यवस्थित सुखरूप घरी आली. त्यानंतर दीड महिना गेला असेल आणि त्या दीड महिन्यानंतर आमच्याच घराच्या शेजारी असणारा एक घर, खरं तर ज्या घरावरती सर्वच गावाचा राग होता, कारण त्याच्याच घरात ह्या तांत्रिक गोष्टी चालत होत्या, हे सगळ्यांना माहिती होतं. दीड महिन्यानंतर मी फक्त आणि फक्त सेवा करत होते. जे आमच्यावरती ज्यांनी केले आहे ते त्यांच्यावरती उलटवा, मी एवढी स्वामींना एवढी स्वामींना प्रार्थना करत होते. आणि बरोबर दीड महिन्यानंतर जी परिस्थिती त्या व्यक्तीने माझ्या घरात आणली, तुम्हाला खरं सांगते, त्यापेक्षा भयानक परिस्थिती त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडली. ज्या व्यक्तीने आमच्या घरासाठी ही काही वाईट योजना आखली होती त्यावरती उलट स्वामींनी, माझ्या गुरुमाऊलींनी मला या दुःखातून सावरले. त्या सेवांनी माझं संपूर्ण घर सुरक्षित झालं. मात्र ज्या व्यक्तीने आमच्यावरती ही करणी बाधा केली होती त्या व्यक्तीच्या आयुष्यात पुढे त्याची पत्नी, त्याची मुलगी, त्याची आई, प्रत्येकजण त्याला सोडून गेले. आम्ही हे बघत होतो. पण कर्माची फळ प्रत्येकाला मिळतात. कर्म केल्यानंतर ते फेडावेच लागतात हे तेव्हा आम्हाला दिसत होते. खरं तर त्यावेळेस गुरुमाऊली भेटले नसते तर स्वामी सेवा आयुष्यात आली नसती, तर कदाचित आज आम्ही त्या दुःखातून सावरू शकलो नसतो. त्या दुःखातून आम्हाला कधी बाहेरच पडता आलं नसतं. पण स्वामी सोबत होते, स्वामीची साथ होती, ते स्वामींनी तारले, स्वामींनी दुःखातून बाहेर काढले. एवढी मोठी करणी बाधा जी संपूर्ण घरासाठी होती, एक एक करून घरातल्या प्रत्येक व्यक्ती हा संपत चालला होता. एक एक करून संपूर्ण घर खाली होत होतं. मात्र स्वामी कृपा झाली, स्वामी शक्ती पाठीशी राहिली आणि आमच्या आयुष्यातील संपूर्ण दिशा बदलली. कधीतरी पश्चाताप होतो की स्वामी सेवा आयुष्यात पहिल्यांदा आली असती तर आज सासरे आणि माझे दीर दोघेही असते.
पण काही गोष्टी घडणाऱ्या घडूनच जातात. पण ऐनवेळी स्वामी आयुष्यात आले आणि बाकी उरलेले जे काही लोक होते त्यांचे आयुष्य तरी त्यांनी तारले. खरंच स्वामी महान आहेत. स्वामी म्हणतात ना, हम गया नहीं जिंदा आहे, तर ते खरंच आहे. हे मला तेव्हा कळून चुकले. आज माझं संपूर्ण कुटुंब स्वामीची सेवा करत आहे आणि आज आम्ही पुन्हा एकदा सुखात आनंदात आहोत. हे सर्व स्वामींमुळे शक्य झालं. स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यात तेव्हा आले नसते तर कदाचित आज मी सुद्धा जिवंत नसते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ताईंचा. आणि ते तर स्वामींची सेवा करत पण नव्हते, पण त्यांच्या मागच्या जन्माचे काहीतरी कर्म असे असतील की त्या कर्मांच्या कारण त्यांना गुरुमाऊली मिळाले आणि गुरुमाऊलींनी त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि त्यांना सेवा दिली. तर स्वामी हे आपल्या कर्मानुसारच आपल्या जीवनात येत असतात. स्वामी सेवामध्ये येणे हे स्वामींच्या मनावरतीच असतं. स्वामी कधी आपल्याला सेवेत आणतील हे स्वामींनीच नक्की केलेलं असतं. त्यासाठी कधीही अहंकार करू नका की मी स्वामींची सेवा करते. खरं म्हटलं तर स्वामी सेवा आपण करत नाही, पण स्वामी आपल्याकडून करून घेतात. आणि जर स्वामी सेवा आपल्याकडून घडली तर ते स्वामींच्या इच्छेनुसारच घडत असते. तर आजचा ह्या खूप मोठा अनुभव होता. जर त्या ताई सेवा केल्या नसत्या तर कदाचित त्यांचं संपूर्ण कुटुंब हे संपून गेलं असतं. तर स्वामी सेवा करत राहा आणि सदैव स्वामी भक्तीमध्ये लीन राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि स्वामी सेवा करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. झालेली सेवा स्वामी आईंच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.